नमस्कार शेतकरी मंडळी, मी आपला मित्र DadasahebDheple Yogeshwar कृषी या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. शेतकरी मंडळी, आज आपण आलेलो आहे बाजार सांगवी या गावातील राजेंद्र भाऊ नलावडे यांच्या शेतामध्ये. आज रोजी तुम्ही बघत आहात की किती सारा आपण रासायनिक खतांचा वापर करत आहोत, पण आज आपले राजेंद्र भाऊ नलावडे यांनी शंभर टक्क्यातून ऐंशी टक्के सेंद्रिय शेती करताय आणि वीस टक्के रासायनिक शेती करताय. तर तुम्ही बघू शकता हा त्यांचा कापसाचा प्लॉट आहे, याला पूर्ण टक्के ऐंशी टक्के हे आपलं ऑर्गॅनिकचा त्यांनी वापर केलेला आहे. आणि हे इकडं आहे त्यांचा ऊसाचा प्लॉट, त्याला त्यांनी शंभर टक्क्यातील ऐंशी टक्के ऑर्गॅनिकचा वापर केलेला आहे, वीस टक्के फक्त रासायनिक त्यांनी त्याच्यावर खताचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने त्यांनी कापूस पण डेव्हलप केलेला आहे आणि ऊस पण डेव्हलप केलेला आहे. तर आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ दोन शब्दामध्ये किती कशा कशा पद्धतीने या गोष्टी करत असतात. तर नमस्कार काका.
नमस्कार.
तुम्ही आमच्या शेतकरी मंडळींना सांगा फक्त की तुम्ही कशा कशा पद्धतीने या गोष्टी करत आहात.
प्रथमतः तुमचं सर्वांचं अभिनंदन की या का म्हणजे तुमच्या या कार्यक्रमासाठी सर्व महिला गटांच्या माता भगिनी इथं आलेल्या आहेत आणि मुळात त्यांनाही जर कन्सेप्ट एकदा तो पटला तर ते निश्चित शंभर टक्के शेतात जाऊन ते अवलंब होणार आहे. आपण ज्या ऊसाबद्दल बघतो, हा जो आपल्या पाठीमागे जो ऊस दिसतोय तो आहे तिसऱ्यांदा आणि याच्या पलीकडचा जो प्लॉट आहे तो आहे त्याचा खोडवा आपण चौथ्यांदा घेतोय. या पिकामध्ये आपण प्रयोग करताना पहिले वर्ष लागवड केल्यानंतर काही कालावधीमध्ये मशागत केली, त्यानंतर शून्य मशागत तंत्र आपण वापरलेलं आहे. त्यामध्ये गेल्या तीन वर्षामध्ये कुठलीही बैल किंवा ट्रॅक्टर किंवा अन्य कुठलीही आंतर मशागत झालेली नाही. जे काही त्याचं पासष्ट होतं ते त्याच जागी राहिलेलं आहे आणि ते कुजलेलं आहे, त्यामुळे जमिनी सुद्धा त्या भुसभुशीत झालेल्या आहे, गांडुळांची संख्याही ती वाढलेली आहे. याच्यामध्ये एकच फक्त की हा सगळा रासायनिक शेतीचा पगडा अजूनही माझ्यावरती पण आहे, त्यामुळे प्रत्येक वर्षी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून रासायनिक खत कमी करत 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 या वेळेस आता फक्त वापराच्या ज्या रिकमेंडेड डोसच्या वीस टक्केच आपण आता रासायनिक खत या ऊस पिकाला वापरतो आहे आणि उत्पादनामध्ये काही फार फरक पडलेला नाही. जे ॲव्हरेज उत्पादन निघतंय की सुरुवातीला पंचेचाळीस टन, नंतर चाळीस पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस टन प्रति एकर, याही पेक्षा जास्त होऊ शकतं, पण त्या काही वैयक्तिक अडचणीमुळे आपण तेवढी त्याच्यात कमी पडतोय असं होत आहे. कापसाबद्दल जे आपण आता बोललात की कापूस आपल्याकडे जे आहे ही बागायती जमिनीमध्ये मी कापसाची लागवड ही तीन बाय तीन फुटावर केलेली आहे. त्यापेक्षाही कमी करणं योग्य होईल असंही आता या निष्कर्षापर्यंत मी येतोय. आणि याच्यामध्ये जे दादा लाड तंत्र आहे त्याच्यामध्ये जे गळ फांद्या या येतात तर त्या वेळेत काढल्या तर निश्चित आपण उत्पादनामध्ये खूप चांगल्या प्रकारे उत्पादन मिळू शकतो.
हं? चला चला, मला दवाखान्यात जायचं पोराला घेऊन, दहा मिनिटं दिली.
मागील मागील वर्षी सुद्धा आपण एकरी दहा ते अकरा क्विंटल कापूस अगदी म्हणजे सहा महिन्यामध्येच आपल्याला मिळालेला आहे.
हातमाळीची गाडी.
त्यानंतर दुसरं पीक त्याच्यामध्ये गहूच या प्लॉटमध्येच आपण या ऊसाच्या प्लॉटमध्ये आणि या कापसाच्या प्लॉटमध्ये दोन पिकं हमखास निघतात. अशा पद्धतीचं हे तंत्र आहे. फक्त त्यात त्या वेळेत ते फांद्या काढणं आणि एक ठराविक तीन फुटाच्या उंचीला आल्यानंतर त्याचा शेंडा खुडणे, एवढे दोन छोटे तंत्र आपण जर वापरले तर निश्चित कमी कालावधीत कमी खर्चामध्येही आपल्याला उत्पादन मिळतं. हा माझा मागचा अनुभव आहे. माझ्या टोटल शेतीपैकी मी एक पंधरा ते वीस पंचवीस तीस एकरापैकी चार ते पाच एकरावरती हे प्रयोग चालू आहे. फळबागेतही जैविकचे प्रयोग चालू आहे. त्याच्यामध्ये आपण जे आता बघितलंय की मायक्रोरायझा असेल, डिकम्पोजर असेल किंवा कवच असेल, त्याशिवाय मायक्रोन्युट्रिएंट सुद्धा हे वेगवेगळे तेही या जैविक पद्धतीने घरी तयार करून, गांडूळ खत असेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो. या प्लॉटला मी आता तीन ट्रॉले शेणखत, शेणखत म्हणण्यापेक्षा गांडूळ खत टाकलेलं आहे. त्याचे रिझल्ट आपल्याला आता पुढे दिसतील. त्यामुळे सेंद्रिय पदार्थ वाढवणे आणि केमिकल कमी करत करत जे पूर्वजांनी आपल्याला दिले.
तर चला, धन्यवाद शेतकरी मंडळी.